Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत की ज्येष्ठा गौरींचे काल आगमन झाले आणि या गौराईंना 3 दिवस वेगवेगळ्या प्रकारचा काय नैवेद्य लागत असतो. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. माहेरवाशीण गौराई ज्यावेळेस आपल्या घरी आणल्या जातात त्यावेळेस गौराईंना पहिल्या दिवशी म्हणजे आव्हानाच्या दिवशी साधा सोपा असा नैवेद्य दाखविला जातो, तो असतो भाजी भाकरीचा नैवेद्य. तुमच्याकडे जे धान्य प्रामुख्याने खाल्लं जातं त्याची तुम्ही भाकरी करायची आहे. बाजरी असेल, ज्वारी असेल, तांदूळ असेल, नाचणी असेल, कुठलंही एखादं धान्य जे तुमच्या घरात प्रामुख्याने खाल्लं जातं त्याची भाकरी करायची आहे. त्याचबरोबरीने तुमच्या एरियामध्ये जी पालेभाजी जास्त प्रमाणात किंवा मुबलक प्रमाणात अवेलेबल असेल तिची तुम्हाला भाजी करायची आहे. मग शेपू, मेथी यासारख्या भाज्या तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण भाजी भाकरीचा नैवेद्य ठेवणार आहोत त्यावेळेस नैवेद्यावर गोड म्हणून तुम्हाला एक गुळाचा खडा देखील ठेवायचा आहे आणि भाताची मूठ पाडून त्याच्यावरती तुपाची धार सोडायची आहे. अशा पद्धतीने पहिल्या दिवशी गौराईला भाजी भाकरीचा आणि तो गुळाच्या खड्याचा जो मान असतो तो नैवेद्य दाखवायचा आहे. आता दुसरा दिवस आहे तो गौरी पूजनाचा. या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी आपण पुरणपोळीचा महानैवेद्य करत असतो. पूर्णावरणाचं जेवण गौराईला खाऊ घालायचं आहे. यामध्ये तुम्ही पुरणपोळी, कटाची आमटी, भात, तळण, तळणामध्ये कुरडई, पापडी, भजे हे तळू शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी गौराईला 16 प्रकारचे जे काही चटण्या असतील, 16 प्रकारच्या कोशिंबीर असतील, 16 प्रकारच्या भाज्या असतील, 16 प्रकारच्या मिठाया असतील, या देखील आज प्रसाद म्हणून दाखवल्या जातात किंवा नैवेद्य म्हणून दाखविल्या जातात. भाद्रपद महिन्यात येणारी हरतालिका असेल किंवा गौराई आगमन पूजन असेल यावेळेस 16 या अंकाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण जे काही नैवेद्य वगैरे करणार आहोत ते 16च्या हिशोबाने केले जातात किंवा 16 सवाष्ण बायकांची ओटी भरणं असेल, त्यांचं हळदी कुंकू करणं असेल किंवा 16 प्रकारच्या पत्री चढवणं असेल, यासारखे 16 हा अंक महत्त्वाचा मानून वेगवेगळ्या प्रकारे आपण गौराईचे शृंगार देखील करू शकतो. त्याचप्रमाणे काही ठिकाणी या दिवशी खीरपोळीचा देखील नैवेद्य दाखवतात. नैवेद्य हा प्रत्येकाच्या भागानुसार वेगवेगळा दाखवण्याची पद्धत आहे, परंतु पहिल्या दिवशी जे काही भाजी भाकरी आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळी आहे ही सगळ्या ठिकाणी कॉमनच असते. थोड्याफार फरकाने इकडे तिकडे होऊ शकतं, परंतु पुरणाचा जो मान असतो तो गौरीपूजनाच्या दिवशी असतो. आणि आता आहे तिसरा दिवस गौरी विसर्जनाचा. या दिवशी गौरीला विसर्जित करायचे असते. त्या दिवशी गौराईला खूप साऱ्या ठिकाणी गोड शेवया किंवा ज्याला आपण शेवई भात म्हणतो हा नैवेद्य दाखविला जातो किंवा खूप साऱ्या ठिकाणी दुधातुपाचा पण नैवेद्य दाखविला जातो आपल्या पद्धतीने, जी पद्धत आपल्याकडे रुजू झाली असेल त्या पद्धतीने. परंतु गौराईला तिसऱ्या दिवशी हा गोडाचाच आणि त्याच्यामध्ये दुधाचा समावेश असेल असा पदार्थ दाखवायचा आहे. या दिवशी तुम्ही खीर देखील करू शकता. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपल्याकडे गौराई येणार असतात त्याच्या अगोदर आपण जसे दिवाळीला स्वीट पदार्थ किंवा जे नमकीन पदार्थ असतील त्यामध्ये शेव असेल, चिवडा असेल किंवा गोडामध्ये लाडू असतील, शंकरपाळे असतील, करंजी असतील, अशा प्रकारचे जे काही दिवाळीला करतो ते सगळे फराळाचे पदार्थ या दिवशी देखील केले जातात आणि गौराईंना ते नैवेद्य म्हणून दाखविले जातात. हे झाले गौराईंना आल्या दिवसाला म्हणजे आव्हानापासून पूजन आणि विसर्जन 3 दिवसांमध्ये काय काय पदार्थ दाखवायचे. जरी तुमच्याकडे एखादा पदार्थ इकडे तिकडे झाला, करताना चुकला किंवा तुम्हाला करायला जमला नाही तर काहीच हरकत नाही, परंतु जे काही तुम्ही कराल ते मनापासून करा. कारण आता खूप साऱ्या ठिकाणी हे सगळे पदार्थ आयते आणले जातात, परंतु गौराईंना जे काही आयते पदार्थ दाखवले जातात त्यापेक्षा घरात जे बनवलेले पदार्थ असतात ते जास्त प्रिय असतात. त्यामुळे तुम्ही इतके सगळे पदार्थ नाही केले तरी चालेल, परंतु जे कुठले पदार्थ कराल ते घरात करा आणि मनापासून करा, नक्कीच ते गौराईंना आवडतील. अशा पद्धतीने आज मी तुम्हाला गौराईला 3 दिवसात कुठले वेगवेगळे प्रकारचे नैवेद्य दाखवायचे हे या व्हिडिओमध्ये सांगितले. आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.